शुभहस्ते कुस्ती लागते. दादा शेळके हात वरती करा.
धन्यवाद,
मान्यवरांना विनंती, कृपया आपण स्थानापन्न व्हा.
धन्यवाद. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
आणि कुस्तीला पंच म्हणून शिर
मान्यवरांना विनंती, कृपया आपण स्थानापन्न व्हा. आणि या कुस्तीसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच सन्माननीय पैलवान वस्ताद भरत शिर्के मग हे काम पाहतील.
भरत शिर्के वस्ताद पंच म्हणून आहे. शिर्के वस्ताद जरा फिरतरा बर का, तुम्ही उभा राहिला म्हणजे आज भिंत लावल्यासारखं होतंय. पाठीमागच्या काय दोन चार लोकांना दिसत नाही, तुम्ही आडवर जरा फिरत राहा. बाजारातला अस्सल माल संपलेला आहे.
पण भोर आणि वेल्ह्यामध्ये इंटरनॅशनलचा पैलवान तयार करण्याची ताकद या माणसामध्ये आहे.
अहो
भारतामध्ये पहिल्यांदा भोर वेल्ह्याचा इंटरनॅशनल पैलवान करण्याची ताकद.
टाळ्या करा की जरा त्यांच्यासाठी हात असतील तर.
डीजे वाले वाजवा.
शिट्टी वाजवू नका. हो, शिट्ट्या वाजवू नका. इथं काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे होय? इथं घरात राबवायचा कार्यक्रम आहे. अरे एकेरी पटकाला दादा शेळकेनं आणि कब्जा घेतला मेहदी इराणीचा. आणि पंच दोघांना समज देत आहेत, कुस्तीमध्ये घेतली जाईल आहे या पोझिशनला. नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान. ज्याच्या अंगी नम्रता असते, ज्याच्या अंगी निष्ठा असते, त्याचं नाव पैलवान आहे.
बारको, यानंतर सत्कार घ्यायचे.
हसन पटेल सागर बिराजदार तयार रहा. मानेचा कस काढण्याचा प्रयत्न चालू आहे. दादा शेळके गरीबाचं पोरग, माढा तालुक्यात टेंभुर्णी जवळ बेंबळे छोटस गाव आहे, त्या बेंबळेचा पैलवान आहे दादा शेळके. अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. इंजुरीमुळं बऱ्याच दिवस आपल्याला त्याची कुस्ती पाहता आली नाही, पण अनेकांचा अंदाज चुकवतो स्पर्धेमध्ये हा दादा शेळके. आज टक्कर आहे मेहदी इराणी बरोबर. गरीबा घरी मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपला जातो.
अन्यायाला तलवार, न्यायाला आधार देण्याचं काम पैलवान करत असतो, पत्रकार करत असतात.
ठवरे सर, ह्या चालू कुस्तीमध्ये सत्कार घ्यायचं ठरतंय, वेळ कमी असल्यामुळे मी आमंत्रित करतो सन्माननीय शिवलाल नाना धनकुडे, उद्योजक बाणेर यांच्याकडून या ठिकाणी पंधरा लाख रुपये किमतीचं मेंगाई देवी देवस्थानला चांदीचं सिंहासन अर्पण करण्यात आलेलं आहे.
हा बोला. बर बर.
मी नानांना विनंती करतो की आपला या ठिकाणी मेंगाई देवी देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपला सन्मान होतोय, कृपया आपल्या सन्मानासाठी यायचंय. तसेच पहिली सत्कार मूर्ती आहे पैलवान धनज धनराज भारत शिर्के, भारत आशियन चॅम्पियनशिप रौप्य पदक विजेता, यांना या ठिकाणी मेंगाई देवी देवस्थान ट्रस्टच्या वतीने आम्ही सन्मानित करत आहोत. पैलवान कुठं असतील त्यांनी ताबडतोब आखाड्यात या. फेटेवाले दोन मिनिटं त्यांना फेटा बांधा. पैलवान धनराज भरत शिर्के या, चला लवकर. शिवलाल नाना धनकुडे बाणेरचे उद्योजक, आपण या. सन्माननीय विका रमेशजी मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुणे पोलीसपदी निवड झाल्याबद्दल आपला या ठिकाणी सन्मान होतोय. फेटेवाले त्यांना फेटा बांधा. बरं धनंजय धनराज ते फेटा बांधित. सन्माननीय
शिवलाल नाना धनकोडे यांनी या मेंगाई देवी देवस्थानसाठी, मेंगाई देवीसाठी पंधरा लाख रुपयाचं सिंहासन बनवलेलं आहे.
सत्कार सत्कार मूर्ती घेतला.
जरा धनकोडे साहेब आत यावं, तुम्ही आखाड्याच्या मधोमध या. धनकोडे साहेब बाणेरचे.
पैलवान पैलवान खाली बसा.
भैरवनाथ शिक्षण संस्था. हो.
हो.
हो अजय अजय अजय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दादा शेळके.